नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, आपण एकदम क्लासिक एकदम क्वालिटी अशा ह्या पी एन जी बनवलेले आहेत. पी एन जीचे लिंक हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे. त्याचपूर्वी या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, थंबनेलला तुम्ही पाहिलं आहे की आपण एकदम टॉपच्या लेटेस्ट आणि जुन्या देखील आपण अशा दोन्ही पण आपण बेंदूर सणाला जे डिझाईन बनवतो त्यावरती आपण जे बेंदूर हे टेक्स्ट आपण टाकतो त्याचे आपण पी एन जी तुम्हाला देणार आहे. तर ते पी एन जीचा पासवर्ड हा तुम्हाला व्हिडिओत दोन स्टेपमध्ये भेटून जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पासवर्ड व्हिडिओमध्ये शंभर टक्के दिलेला आहे आणि ते पी एन जी देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचप्रकारे लिंक दिले तिथून देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. तर चला आता पुढे आपण व्हिडिओत आपण पी एन जी कशा प्रकारे आहेत हे पाहू.